छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जुम्मा मशीद चॅरिटेबल ट्रस्ट वक्फ अर्थात जेएमसीटी यांच्या माजी अध्यक्षांसह विश्वस्त मंडळावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आल्याची माहिती याचिकाकर्ते रियाज मेमन तसेच ॲडव्होकेट दिलावर पठाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. नाशिक येथील जुम्मा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट तत्कालीन अध्यक्ष अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल, विश्वस्त हाफिज हिसामुद्दीन खतीब, जाहिद मोहम्मद खतीब, साबिर मुनिरुद्दीन खतीब, अकबर सुलेमान शेख, युनुस अब्दुलगनी शेख, एहसान गुलाम खतीब, गाजी गुलाम मोहनुद्दीन खतीब यांचा विश्वस्त मंडळामध्ये समावेश आहे. अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी रुपाली नरवाडिया यांनी संबंधितावर खटला चालवून गुन्हा दाखल करण्याचे आदेश सोमवारी दिले. याचिकाकर्ता रियाज गफ्फार मेमन यांनी बारा मार्च दोन हजार एकोणवीसमध्ये न्यायालयामध्ये तक्रार दाखल केली होती. त्यावर सुनावणी होऊन अशा प्रकारचे आदेश देण्यात आले. कुठेही न्याय मिळत नसल्यामुळे न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्यात आल्याचं सांगत पोलीस ठाण्यामध्ये लवकरच गुन्हा दाखल होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
जुमा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट म- जी आहे ती एक वक्फ आहे आणि वर्षानुवर्षापासून वक्फ आहे. याच्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते वक्फ वाचवण्यासाठी लढत आहेत. ही वक्फ मुस्लिम समाजाच्या गरीब गुरबा, अनाथ आणि विधवा महिला जे असतात आणि जे मुफलिस लोक असतात त्यांच्या भल्यासाठी आणि समाजाच्या भल्यासाठी ही वक्फची व्यवस्था असते. परंतु ज्या वेळेला यांनी बेकायदेशीररित्या वक्फ जुमा मस्जिद चॅरिटेबल वक्फ येवलेकर मळ्याची प्रॉपर्टी विकली, सत्तावीस एकर सत्तावीस गुंठे, त्याच्या माध्यमातून मिळाले जे कोट्यावधी कोट्यावधी रुपये जे होते हे हायकोर्टाच्या आदेशाने नॅशनलाइज बँकमध्ये ठेवण्यात आले होते आणि ह्या नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवलेल्या रकमेचं यांनी बेदरकारपणे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये व्यवस्था लावलेली आहे. त्याच्यामध्ये अवाजवी अवाढव्य किमतीमध्ये स्वस्त जमिनी खरेदी करून ते संस्थेच्या माती मारलेले आहेत, त्याच्यामध्ये मो-, मोठ्या प्रमाणात पैसे मोजलेले आहेत. त्यानंतर लोकांचे ह्या पैशाच्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे पैसे बँकामध्ये ठेवून नोटबंदीच्या काळात ते सर्व आपल्या मित्रांचे, आपल्या उद्योगपती मित्रांचे, दोस्तांचे, व्यावसायिकांचे पैसे ब्लॅक मनी व्हाईट करून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे याच्यामधले जे अध्यक्ष आहे या संस्थेचे अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल आणि इसामुद्दीन खतीब हे यांनी आणि त्यांचे जे साबीर खतीब यांचं तर सभासदत्व धर्मदाय आयुक्तांनी रद्द केलेलं आहे. ते धर्मदाय आयुक्तांनी सभासदत्व रद्द केल्यानंतर सुद्धा यांनी बेकायदेशीरपणा व रऊफ पटेल यांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्व बेकायदेशीर भ्रष्टाचार, आर्थिक व्यवहार घडवून आणले. आजच्या तारखेमध्ये ही संस्था मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला बळी पडलेली आहे. याच्या प्रॉपर्टीच्या जे आहेत आर्थिक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि या सर्व गोष्टीची कल्पना अगोदर धर्मदाय आयुक्तांना पुराव्यासह सादर करण्यात आली, त्यांनीही कोणती कारवाई केली नाही. महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांच्याकडेही या प्रमाणा यांची सर्व पुराव्यासह देण्यात आलं, परंतु ह्या सर्व लोकांचे रऊफ पटेल, इसामुद्दीन खतीब यांचे जे राजकीय लागेबांधे आहेत त्या लागेबांधे राजकीय दबावापोटी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने देखील कोणतीही यांच्याविरुद्ध कारवाई केली नाही. शेवटचा उपाय म्हणून आम्ही सर्व मिळून मुंबई नाका पोलीस स्टेशनचे जे नंदवालकर साहेब होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बी पुरावासह आम्ही दिलं, परंतु त्यांनी देखील आपलं आर्थिक हे आर्थिक म्हणणं साध्य करून घेतलं आणि त्यांनी काय कारवाई केली. शेवटी आम्हाला नाईलाज असतो कोर्टाचे दरवाजे ठोठावण्याशिवाय दुसरा उपाय उरला नाही. गेल्या नऊ एकोणावीस दोन हजार एकोणावीस पासून रियाज गफ्फार मेमन आणि फयाज अली सर हे याच्यामध्ये वर्क करतायत आणि त्यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलं आणि पंधरा पा पंधरा सात दोन हजार चोवीसला अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी मॅडम रुपाली नरवाडिया मॅडम यांनी एक आदेश दिला आणि याच्यामध्ये सर्व जे विश्वस्त आहे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंड विधान कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चौतीस प्रमाणे संगनमत याच्याप्रमाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली होती.
तुम्ही याच्यात असं म्हटलं काय गुंड प्रवृत्तीचे काही लोक आहेत ते त्रास.
हे सर्व लोक याच्या अगोदरच यांच्याविरुद्ध फार क्रिमिनल केसेस असल्यामुळे यांच्याविरुद्ध तीनशे सात आणि अनेक केसेस आहेत अशा की जे त्यांना जे पसंत पडत नाही त्यांच्याविरुद्ध मॅन पॉवर यूज करून गुन्हेगार गुन्हेगारी करतात, त्यांच्याविरुद्ध पण आठ दहा केसेस प्रलंबित आहे. एक तर यांची रियाज गफ्फार मेमनची तीनशे सातची मॅटर आहे आणि सरफराज पठाण जे तुमच्या कम्युनिटीपैकी आहे त्याची पण तीनशे सातची मॅटर आहे, त्याला तर बिचारायला तो पण ॲडमिट होता. तर या सर्व गोष्टी आहेत, परंतु जेव्हा आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं तर आता आम्ही ह्या गोष्टीला काही घाबरत नाही. कोणत्याही मॅन पॉवर आणि कोणतीही गुन्हेगारी गुंडगारी यांना आपण काही घाबरत नाही.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.